नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपणासमोर माझ्या दहावा मैल या कादंबरीच्या 12व्या भागाचे वाचन करणार आहे. हा या कादंबरीचा अंतिम भाग आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या कादंबरीतील सर्व घटना, स्थळे आणि व्यक्ती पूर्णपणे काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. समीर रहमत अलीबरोबर 9 वाजताच फार्म हाऊसला पोचला होता. रहमत अलीचे आदब आणि सौजन्य जरा समीरला तरी अतिच वाटले. अगदी हीच भावना त्याला ग्रंथपाल इरफानशी बोलताना पण वाटली होती. रहमत अलीचा मुख्य उद्देश बहुधा टेलिकॉमशी संबंधित उद्योग सुरू करणे हा असावा असे त्याला वाटलं. तसे अधूनमधून सूचक बोलणेही ते करत होते. फार्म हाऊसला पोचल्यावर मात्र त्यांनी समीरला आता तू थकला असशील, आधी जेव, आराम कर, नंतर उद्या सकाळी बोलू असे जवळपास फरमान सोडले. समीरला पण थोडा थकवा जाणवत होता, त्यामुळे त्यानेही होकार दिला. जेवण झाल्यावर एका प्रशस्त रूममध्ये त्यांनी त्याला स्वतः नेले. निवांत झोप, सकाळी भेटू असे म्हणून ते गेले. भरपूर जेवण झाल्याने आणि औषधांच्या प्रभावाने समीर लगेच झोपला. 2च तासांनी त्याला खडबडून जाग आली आणि तो उठला. तो घामाने ओला चिंब झाला होता. त्याचे कारण होते इतके वर्ष त्याच्या अंतर्मनात सुप्त होऊन दडलेले ते स्वप्न. ते परत उसळी घेऊन वर आले होते. त्याला दिसले ते लष्करी गणवेशात एकमेकाशी हुज्जत घालत असलेले दोन अधिकारी. त्यातील एकाने संतापाच्या भरात दुसऱ्याच्या खांद्यावरील बॅज हिसका देऊन तोडला आणि ताबडतोब निघून जाण्याची आज्ञा केली. पण दुसऱ्याने रिव्हॉल्वर काढून गोळी झाडली. पहिल्या अधिकाऱ्याने मुठीत 2 चांद तारे असलेला बॅज वर धरत दुसऱ्या हाताने गोळी झाडली, पण कोसळत असताना गोळी झाडल्याने ती दुसऱ्या अधिकाऱ्याच्या पायात घुसली.
तेवढ्यात एकजण धावत आला आणि त्याने पहिल्या अधिकाऱ्याला अलगद धरून जीपमध्ये बसवले आणि जीप जोरात पळवली. त्याच क्षणी त्याला जाग आली. तो घामाने ओला झाला होता. तिथेच असलेले पाणी तो प्याला. इतक्या वर्षांनी अचानक पडलेल्या स्वप्नाने तो भांबावून गेला होता. जवळच असलेल्या वॉर्डरोबकडे त्याचे लक्ष गेले. निदान शर्ट तरी बदलूया या विचाराने त्याने वॉर्डरोब उघडला. आत विविध प्रकारचे ड्रेस हारीने लावले होते. त्यामध्ये झब्बे, अचकन, टी शर्ट्स, बुशशर्ट्स असे अनेक प्रकार होते. एक एक हँगर बाजूला करत समीरला सर्वात टोकाला एक लष्करी गणवेश पण व्यवस्थित इस्त्री करून टांगलेला दिसला. थरथरत्या हाताने त्याने त्या हँगरवरील शर्ट काढला आणि डोळ्यासमोर धरला. त्या शर्टाची डावी बॅज तुटलेली होती. तेवढ्यात दरवाजा हळूवारपणे उघडत रहमत अली आत आला. तो किंचित लंगडत चालत होता. त्याच्या डाव्या हातात काठी होती आणि उजव्या हातात रिव्हॉल्वर. अभिनंदन समीर, बांगलादेश गुप्तचर यंत्रणेपेक्षाही लवकर तू मला शोधून काढलं. तो समीरच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे बघत तो पुढे म्हणाला, मीच अशफाक खान, फरारी युद्ध गुन्हेगार, ज्याची चौकशी तू इरफानपाशी करत होतास. युद्धानंतर मोठ्या प्रयासाने नाव बदलून मी हमीर ग्रुपमध्ये घुसलो, अर्थात त्याच्या आड ड्रगचा व्यवसाय करण्यासाठी. पण तू आलास. सर्वेच्या निमित्ताने सर्व माहिती काढून माझे सर्व साम्राज्य उद्ध्वस्त केलेस. मी? होय, तूच. इथली सर्व पोलीस यंत्रणा माझ्या मुठीत होती. तो प्रभाव संपवायला बाहेरचा माणूस पाहिजे होता. पण आता तू संपला. मला यातले काहीही माहिती नव्हते आणि याच्याशी माझा काहीही संबंध नाही. मग मला का शोधत होता? हातातील शर्ट त्याच्यासमोर धरून समीरने विचारले. 11 डिसेंबर 1971, मेघना हॉस्पिटल, काही आठवतं? किंचित अस्वस्थ होत अशफाक म्हणाला, त्याचं काय? 200 नर्सेस वाचविण्यासाठी एक शूर हिंदुस्थानी प्रयत्न करीत असताना एका नीच वासनांध पाकी अधिकाऱ्याने त्याला गोळी घालून ठार मारले. असेल? असेल नाही, असेच झाले होते. त्या अधिकाऱ्याने तुझी बॅज हिसका देऊन तोडली आणि तुला चालते होण्याची आज्ञा दिली होती. पण भेकडा, तू त्याला गोळी घातली. त्याने पण गोळी झाडली, ती तुझ्या पायाला लागली, त्यामुळे तू आज पण लंगडतो आहेस.
खरं तर तू एकतर जमिनीवर 6 फूट लटकायला पाहिजे होता किंवा जमिनीखाली 6 फूट असायला पाहिजे होता. तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. असं काही माझ्या बाबतीत घडलं नाही. खिशातील चांद तारे असलेली बॅज शर्टाच्या ओरबडलेल्या फितीच्या भागाला लावून दाखवत समीर म्हणाला, हा भाग बरोबर जुळतो. समीर, युद्धात अशा घटना होत असतात. याला युद्धातील घटना म्हणत नाही, खून म्हणतात. तोही तुझ्यासारख्या नीच विषयांध भेकड माणसाने एका शूर अधिकाऱ्याचा केलेला. पण तुझा याच्याशी काय संबंध? तू ज्याचा खून केला होता ते माझे वडील होते. हातात रिव्हॉल्वर असूनही अशफाक सुन्न झाला. पण क्षणात सावरून म्हणाला, मग तर आता मला कसलाही पुरावा मागे ठेवता येणार नाही. आणि त्याने रिव्हॉल्वर रोखून गोळी झाडली. अगदी याच क्षणी कबीर दारात आला आणि त्याने अशफाकच्या डोक्याचा वेध घेत गोळी झाडली. कबीरचा नेम चुकणे अशक्यच होते. त्याच्या गोळीच्या दणक्याने अशफाकने झाडलेली गोळी समीरच्या खांद्याला चाटून गेली आणि तीव्र वेदनेने समीर खाली पडला. समीरकडे पूर्ण दुर्लक्ष करत कबीरने अशफाकच्या छातीवर 2 गोळ्या झाडून अशफाकची तडफड थांबवली. हे सर्व डोळे विस्फारून बघणाऱ्या अहमदला त्याने समीरला किती लागले आहे ते पाहण्यास सांगितले. तोवर कबीर फोन करू लागला. त्याने जवळच्या पोलीस स्टेशनला फोन करून फोर्स पाठवण्यास सांगितले. फोन केल्यावर त्याने अहमदला परत विचारले, समीर तकदीरवाला आहे सर. गोळी चाटून गेली आहे पण जखम खोल आहे, रक्त वाहते अजून. अहमदने माहिती पुरवली. जरा इकडे तिकडे शोध, फर्स्ट बॉक्स असेल, तात्पुरते बँडेज कर. अहमद फर्स्ट एड बॉक्स शोधू लागला. समीर अर्धवट ग्लानीत होता. त्याला काय चालले आहे ते कळत होते, पण स्वतःहून काही करू शकत नव्हता. त्याने डोळे मिटून घेतले. मिळाले सर. अहमद बॉक्स घेऊन आत येताना म्हणाला, चल आटप लवकर, आपल्याकडे वेळ कमी आहे. झालेच सर. तात्पुरते बँडेज झाल्यावर रक्त वाहणे तरी थांबलं. दोघांनी मिळून समीरला गाडीत बसवलं. कबीर परत आत गेला आणि आतल्या पोलिसाला म्हणाला, आम्ही समीरला घेऊन सिटी हॉस्पिटलला जात आहोत. 15-20 मिनिटात पोलीस येतील. त्यांना फक्त समीरचे नाव सोडून सर्व सांग. अशफाक चकमकीत मारल्या गेला एवढंच सांग. ते येईपर्यंत ही बॉडी थोडीशी जरी हलल्यासारखी वाटली तर बेचक गोळी झाड.
बाहेर येऊन तो अहमदला म्हणाला, आता सर्वात महत्त्वाचे काम, समीरची रवानगी, लवकर चल. जात असताना समीरला त्याने मागे बसवले होते आणि कबीर आधार देत होता. रात्रीची वेळ असल्याने रस्ता मोकळा होता, गाडी सुसाट जात होती. समीर ग्लानीतच होता. त्याच्याकडे कौतुकमिश्रित नजरेने बघत असता कबीरच्या मनात विचार आला की या पोरसवता तरुणाने एक युद्ध गुन्हेगार, सराईत स्मगलर फक्त 2 आठवड्यात पकडला आणि तेही कोणतेही शस्त्र न वापरता. अगदी नशिबाची साथ असली तरी ही कामगिरी काही लहान म्हणता येणार नाही. शिवाय वागणे पण किती सौजन्यशील. तेवढ्यात हॉस्पिटल आल्याने त्याची विचारशृंखला तुटली. समीरला आत नेल्यावर त्याने सुलेखाला बोलावले आणि थोडक्यात सर्व सांगितले. समीरवर ताबडतोब उपचार सुरू झाले. तासाभरातच डॉक्टर आणि सुलेखा बाहेर येऊन कबीरला म्हणाले की आता धोका टळला आहे, तुम्ही भेटू शकता, आणि जाऊ लागले. कबीरने डॉक्टरच्या खांद्यावर हात ठेवून त्याला थांबवलं. अजून बरंच काही करायचं आहे, तुमची मदत लागेल. मी सांगितलं ना, आता धोका नाही, 2-3 दिवसात ठीक होईल. होईल तेव्हा होईल, पण मला आत्ता 7च्या विमानाने त्याला हिंदुस्थानात पाठवायचे आहे, त्यासाठी काय करावे लागेल तेवढं सांगा. छे छे, ते शक्य नाही. ते शक्य आहे की नाही हे मी विचारलं नाही, हे करावंच लागेल हे मी सांगतोय. प्लीज कोऑपरेट, he request आहे. रिक्वेस्ट अशी असते? याचं असं आहे, रिक्वेस्ट करायला मी 2 तासापूर्वीच शिकलो आहे. 2 तासापूर्वी भेटला असता तर रिक्वेस्ट न करताच काम करायला लावलं असतं. डॉक्टरने नकळत खिशातून रुमाल काढून कपाळावरील घाम पुसला, निराशेने मान हलवली आणि म्हणाला, चला आधी समीरला बघू. समीरचा रक्तस्राव थांबला होता. तो हळूहळू शुद्धीवर येत होता. समीर, कबीरने हाक मारली. त्याने हळुवारपणे डोळे उघडले. तुला 7च्या विमानाने हिंदुस्थानला जायचं आहे. या अवस्थेत? सुलेखा म्हणाली. मी पण तेच म्हणतो, पण हे ऐकायला तयार नाहीत, डॉक्टर म्हणाला. बरोबर नर्स असली तर? कबीर रेटून म्हणाला. डॉक्टर जरा विचारात पडला. मग ठीक आहे, पण इतक्या कमी वेळात नर्सच काय, याची पत्नी पण याच्याबरोबर जायला तयार होणार नाही. त्याची पत्नी कम नर्स तयार आहे, ती काय तुमच्या बाजूला उभी आहे. सुलेखाकडे बोट दाखवत कबीर म्हणाला. त्याही परिस्थितीत सुलेखा लाजली. पण पेपरवर्क हॉस्पिटलचे तुम्ही द्या, बाकीचं मी बघतो. आता डॉक्टरला पण उत्साह आला. तो म्हणाला, ठीक आहे, आमचा कोलकाता रॉयल हॉस्पिटलशी टायअप आहे, तिथे याला पाठवता येईल, अर्थात नर्सबरोबर.
समीरच्या कानाशी वाकून कबीर म्हणाला, तू सर्व ऐकत आहेस ना? आपल्याला पेपर्स कोणाकडून मिळू शकतील? तिघेही आतुरतेने समीरकडे बघू लागले. क्षणभर समीर काहीच बोलला नाही. कबीरला शंका वाटली की आता हा परत बेशुद्ध होतो की काय. तोच समीर अतिशय हळू आवाजात म्हणाला, Tejinder, phone number 2550673640, भारतीय दूतावास. कबीर ताबडतोब फोन करायला गेला. मध्यंतरीच्या काळात सुलेखाने हॉटेलवरून समीरचे सामान आणायची व्यवस्था केली, तसेच स्वतःचे पण आवश्यक सामान घेतले. सकीनाला परिस्थितीची पूर्ण कल्पना दिली. रात्री 4 वाजता तेजिंदरचा फोन वाजला. काहीशा पेंगुळलेल्या आवाजातच तेजिंदर बोलला, तेजिंदर here. पलीकडून कबीरने आपली ओळख सांगितली आणि समीरचा संदर्भ देत परिस्थिती वर्णन केली. त्याचबरोबर त्याला तातडीने हिंदुस्थानात पाठवण्याची गरज विशद केली. आता कसा आहे तो? त्याने विचारलं. तो ठीक आहे, पण 7 वाजता तो विमानात बसला पाहिजे. त्याकरता जे काही करायचं ते तातडीने केलं पाहिजे. त्याच्याबरोबर एक नर्स पण जाणार आहे. ही कोण आणखी? सुलेखा, त्याची पत्नी. माझ्या माहितीप्रमाणे त्याचे लग्न, ते सर्व मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटीत सांगेन. आता जर आपण घाई केली नाही तर हे प्रकरण उगीच वाढेल आणि नंतर ते रोखणे आपल्या हातात राहणार नाही. तुम्ही सर्वजण सरळ दूतावासातच या, मी सर्व पेपर्स तयार ठेवतो, तेजिंदर म्हणाला. अर्ध्या तासात कबीर, सुलेखा आणि समीर दूतावासात पोहोचले. पोर्चमध्येच तेजिंदर उभा होता. त्याने समीरला बघताच हाय हॅलो केले. पेपर्स तयार होतेच ते त्याने सुलेखाला नीट समजावून सांगितले आणि ऑल the best म्हणून निघाला. Thanks Tejinder, Sameer हळू म्हणाला. तेजिंदरने मागे वळून पण बघितले नाही. Thanks यार, समीर किंचित मोठ्याने म्हणाला. आता मात्र तेजिंदरने पटकन मागे वळून बघितले. अभी कमीने कमाल करता है यार, कहता है और thanks भी बोलता है, फिर दोस्त किस लिए होते है, असे म्हणून तो गेला. पण विमानतळाच्या दुसऱ्या गेटमधून आत जाताच एक स्ट्रेचर घेऊन दोन सेवक धावतच आले. समीरला त्यावर झोपवून ते पळतच विमानात शिरले.
कबीर पण बरोबर होताच. स्ट्रेचर जागेवर नीट ठेवल्यावर आणि सुलेखा जवळ बसल्यावर एअर होस्टेस कबीरजवळ येऊन म्हणाली, सर प्लीज. आणि तिने दरवाजाकडे हात केला. एक मिनिट, कबीर म्हणाला आणि समीरच्या कानाजवळ तोंड नेत मोठ्याने म्हणाला, परत भेटू नकोस. नंतरच्या घटना म्हणजे आधी जे काही घडले त्याचे पडसाद होत्या. समीर आणि सुलेखा कलकत्त्याला पोचल्यावर जय, राधिका आणि तपन घ्यायला आले होते. राधिका खरं तर खूप रागावली होती, पण समीरची स्थिती आणि सुलेखाला बघून सर्व विसरली. समीर 4च दिवसात बरा झाला. त्यात चांगल्या शुश्रूषेचा भाग किती आणि सुलेखाचा भाग किती हा संशोधनाचा विषय आहे. नंतर 8 दिवसात समीर आणि सुलेखा यांचे लग्न साधेपणाने साजरे झाले. तारिक हसन लग्नाला आले होते. समीरने खूप आग्रह केला, पण सकीना काही भारतात यायला तयार झाली नाही. कबीर यथावकाश इन्स्पेक्टर जनरल झाला आणि वेळ मिळाला तर अँगर मॅनेजमेंटवर व्याख्यान देतो. बोलून प्रश्न सुटतात असे तो ठामपणे समोर बसलेल्या अधिकाऱ्यांना सांगतो. दरवर्षी एकदा पत्नीसमवेत मुलीकडे जाऊन येतो. त्याच्या नातवाचे नाव त्याने समीर ठेवले आहे. हमीर ग्रुपची मॅनेजमेंट पूर्ण बदलली आहे. रफिक आणि मकबूल तिथे मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. बांगलादेशचा ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम मात्र आहे तसाच आहे, कारण समीरच्या रिपोर्टवर काही विशेष कारवाई झाली नाही. दळणवळण सुधारले तरी सायकल रिक्षा बंद करणे किंवा टप्प्याटप्प्याने हटवणे अजून तरी काही शक्य झाले नाही. समीरने तेजिंदरचे आभार मानणारे एक पत्र ढाक्यातील भारतीय दूतावासाच्या पत्त्यावर लिहिले. 7 दिवसात त्याला दूतावासाकडून त्याचे उत्तर आले. या नावाची कोणीही व्यक्ती दूतावासात काम करीत नाही, एवढेच त्यात लिहिले होते. येथे हा भाग तसंच ही कादंबरी संपलेली आहे. आपल्याला हा भाग आणि कादंबरी कशी वाटली हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये Oviraj चॅनलची लिंक दिली आहे. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच मित्रमंडळींसमवेत शेअर करा. धन्यवाद.